नैतिक पत्रकारितेचा वसा, निर्भीडतेचा प्रवास. दैनिक Yuva Dhyeya केवळ एक वृत्तपत्र नाही, तर सत्याच्या प्रकाशात समाजाला दिशा देणारी चळवळ. आज आम्ही पूर्ण करत आहोत 6 वर्षांचा अभिमानास्पद प्रवास. निर्भीड, सत्यशोधक आणि नैतिक पत्रकारितेचा वसा जोपासत आपल्या पाठिंब्याने, आपल्या विश्वासाने ही चळवळ अखंड सुरूच राहणार. संपादक लहानू सदगीर यांच्या दूरदृष्टीतून सुरू झालेल्या या प्रवासात आपण सर्व वाचक आणि हितचिंतकांनी दिलेला पाठिंबा आमच्या कार्याची मोठी ताकद ठरली आहे. निर्भीड बातमीदारी, समाजहिताची भूमिका, लोकशाहीसाठी सजग पत्रकारिता, हाच आमचा ध्यास, हेच आमचं ध्येय. 6वा वर्धापन दिन, सत्याच्या प्रवासाला सलाम. दैनिक Yuva Dhyeya, तुमच्या विश्वासाची, तुमच्या न्यायाची पत्रकारिता. नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सिल्व्हर लोटस स्कूलचा राष्ट्रसेवा दल सिन्नर आयोजित तालुकास्तरीय देशभक्तीपर समूह गीतगायन स्पर्धेत द्वितीय क्रमांक. सिल्व्हर लोटस स्कूलनं दिनांक 1 फेब्रुवारी रोजी राष्ट्रसेवा दल सिन्नर आणि श्री सिद्धेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित सरदवाडी सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमानं साथी नाना कपोते यांच्या स्मरणार्थ आयोजित तालुकास्तरीय देशभक्तीपर समूह गीत गायन स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळविला. शाळेचे संस्थापक दिलीप बिन्नर आणि संचालिका सोनल बिन्नर यांनी या यशाबद्दल सर्व सहभागी विद्यार्थी, संगीत शिक्षक भरत मांडे आणि शिक्षिका कामिनी जाधव यांचे भरभरून कौतुक आणि अभिनंदन केले. सदर स्पर्धा ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह सिन्नर येथे पार पडली. या स्पर्धेत तालुक्यातील विविध 19 शाळांनी सहभाग नोंदवला होता. अगदी चुरशीच्या झालेल्या या स्पर्धेत विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आओ हम सब गाए इस देश के तराने या गीतावर उत्कृष्ट सादरीकरण करत परीक्षक आणि उपस्थित सर्वांना मंत्रमुग्ध केलं. या स्पर्धेमध्ये शरयू शिंदे, सानिका बिन्नर, मानसी शिंदे, यादव सुमन, मुलक तृण्मयी, काव्या पाटोळे, गायत्री कदम, गुंजन पाटील, स्वामिनी खोलम, आशिष पगारे, अतिश गंगावणे, आशिष गंगावणे, रुद्र गुरुळे, वादक वेदांत कडलग आणि ओंकार मांडे या विद्यार्थ्यांनी माध्यमिक गटातून द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं. त्याबद्दल त्यांना सन्मानचिन्ह, रोख रक्कम 2100 रुपये आणि सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. तसेच आयोजकांतर्फे या उत्कृष्ट सादरीकरणाबद्दल वैयक्तिकरित्या 500 रुपयांचे रोख बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. शाळेच्या प्राचार्या मनीषा गुरुळे, उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावखर तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनीही संगीत शिक्षक भरत मांडे आणि सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक आणि अभिनंदन केले.